आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी अर्ज भरायला आजपासून सुरुवात झाली. या मतदारसंघात इच्छुकांना 3 मेपर्यंत अर्ज भरता येतील. यात राज्यातल्या 13 मतदारसंघांसह देशातल्या एकूण 49 मतदारसंघांचा समावेश आहे. त्यात मुंबईतले सर्व 6 मतदारसंघ, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी आणि धुळे या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. निवडणूक आचारसंहिता भंग प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना क्लीन चिट मिळाली आहे. त्यांनी इंदापूरमध्ये आयोजित एका सभेत निधी वाटपाबाबत वक्तव्य केलं होतं. त्याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं तक्रार दाखल केली होती. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीचे उमेदवार नामदेव किरसान यांच्या विरोधात बदनामीकारक मजकूर प्रकाशित केल्याबद्दल भाजपा नेते नामदेव उसेंडी आणि नितीन कोडवते यांच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. किरसान यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. श्रोतेहो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. कोरियात काल झालेल्या पॅरा नेमबाजी महिलांच्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात भारताची पॅराशूटर मोना अगरवालनं सुवर्णपदक मिळवलं. भारतीय लष्करातल्या आमिर अहमद भटनं 25 मीटर पिस्तोल प्रकारात रजत पदक पटकावलं आहे. चीनमध्ये शांघाय इथं सुरू असलेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेत ज्योती सुरेखा वेन्नम आणि अभिषेक वर्मा यांच्या संयुक्त मिश्र संघानं आज अंतिम फेरीत प्रवेश केला आणि भारताचं चौथं पदक निश्चित केलं. उद्या सुवर्णपदकाच्या लढतीत त्यांचा सामना एस्टोनियाच्या संघाबरोबर होणार आहे. आज चंद्रपूर आणि वाशिम जिल्ह्यात 42.6 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.